सप्टेंबरमध्ये होणाऱ्या मेगा पोलीस भरती प्रक्रियेअंतर्गत एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची एक नवीन अपडेट आलेली आहे. यानुसार पाहू शकता, नवीन जी पदे आहेत PSI या पदासाठीची 285 पदांसाठीची पदनिर्मिती करण्यात आली आहे. नवी मुंबई अंतर्गत पाहू शकता, ही जी नवीन पदनिर्मिती करण्यात आली आहे यासाठीचा जो शासन निर्णय आहे GR जारी करण्यात आला आहे. यानुसार पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या आस्थापनेवर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरता एकूण 285 पदे नव्याने निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती खर्चास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय GR जो आहे हा जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन गृह विभाग अंतर्गत पाहू शकता, या पद्धतीने हा GR आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ फेज 1 चे उद्घाटन प्रस्तावित आहे. यामध्ये संपूर्ण विमानतळ परिसरामध्ये 4 प्रवासी टर्मिनल, 2 रनवे, 1 कार्गो ट्रक टर्मिनल व इतर महत्त्वाच्या संरक्षण व नागरी हवाई वाहतूक विभागाशी संबंधित आस्थापना कार्यान्वित होणार आहेत. यामध्ये पोलीस आयुक्त नवी मुंबई यांचे कार्यक्षेत्रात आंतरराष्ट्रीय विमानतळाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय श्री नरेंद्र मोदी पंतप्रधान भारत सरकार यांच्या हस्ते दिनांक 18 फेब्रुवारी 2018 रोजी झाला होता. पाहू शकता, यानुसार पनवेल शहर पोलीस ठाणे आणि उलवा पोलीस ठाणे या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी सिडको प्रशासनाने उलवे, गणेशपुरी, त्याचबरोबर तरघर, कोंबडभुजे आहे, वाघलीगाव, वाघलीवाडा, वरचे उवळा, कुपर आणि कोल्ली, चिंचपाडा या गावांची जमीन संपादित केलेली असून त्या ठिकाणी नवीन विमानतळाचे काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये विमानतळ पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यानंतर 360 कोटी मेट्रिक टन प्रतिवर्ष मालाची व 99 कोटी प्रवासी प्रतिवर्ष याप्रमाणे वाहतूक नियोजित आहे. तर यामध्ये पाहू शकता, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालयाने संदर्भातील क्रमांक 1 येथे नमूद पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या आस्थापनेवर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरता एकूण 285 पदे नव्याने निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती खर्चास मान्यतेचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. सदर प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. या अंतर्गत पाहू शकता, शासन निर्णय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या आस्थापनेवर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरता शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली विविध संवर्गातील एकूण 285 नवीन पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता परिशिष्ट अ मध्ये कोणकोणती पदे आहेत ही आपण जाणून घेऊयात. पाहू शकता, यामध्ये शासन निर्णय यांच्या अंतर्गत परिशिष्ट अ नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरता निर्माण करायची विविध संवर्गातील 285 नवीन पदे यामध्ये पाहू शकता. पोलीस निरीक्षक या पदासाठी एकूण वेतनश्रेणी आहे S18 49,100 155,800, आवश्यक पदसंख्या एकूण 20 असणार आहे. पुढे पाहू शकता पोलीस उपनिरीक्षक S14 38,600 122,800 एकूण 55 यासाठीचे पदे असतील. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक S10 वेतनश्रेणी 29,200 92,300 एकूण 30 जागा. पोलीस हवालदार यासाठीच्या एकूण 60 जागा. या S9 वेतनश्रेणी 26,400 38,600 विशेष वेतन आणि 750 एकूण 60 जागा असतील. पोलीस शिपाई या पदासाठीच्या एकूण S7 वेतनश्रेणी 21,700 69,100 प्लस विशेष वेतन 750 120 जागा टोटल, अशा एकूण 285 जागा या नव्याने निर्माण करण्यात आल्या आहेत. नवी मुंबई पोलीसच्या आस्थापना आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त आस्थापना अंतर्गत या 285 जागा अतिरिक्त नवीन भरल्या जाणार आहेत. आता पाहू शकता या अगोदरच आपल्याला अशी माहिती प्राप्त झाली आहे. सप्टेंबरमध्ये होणारी मेगा पोलीस भरती 10,000पेक्षा जास्त जागा यामध्ये असणार आहेत आणि या जागा यामध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्त जे आहे नवी मुंबई अटीसाठीच्या या नवीन जागा यामध्ये ॲड होतील. 285 साठीच्या पोलीस शिपाईसाठी 120 आहेत, पोलीस हवालदारसाठी 60 जागा यामध्ये असणार आहेत. तर हा सुधारित नवीन शासन निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या आस्थापनेवर आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरता 285 नवीन पदांची पदनिर्मिती ही करण्यात आली आहे. शासनामार्फत हा मान्यता प्राप्त झालेला हा GR आहे. पाहू शकता याचाच अनुसार याच्या माहितीनुसार या पद्धतीने पाहू शकता जी नवीन जाहिरात येणार आहे पोलीस भरतीसाठीची त्यामध्येच ही पदे कदाचित इन्क्लूड होतील, त्यामध्ये ॲड होतील आणि पोलीस भरती प्रक्रिया या अंतर्गत राबवली जाईल. तर जाहिरात जी आहे पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे. ऑगस्टमध्ये पोलीस भरती मेगा पोलीस भरतीसाठीची प्रत्येक घटकनिहाय प्रत्येक जिल्हानिहाय ही जाहिरात उपलब्ध होणार आहे. या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट एवढ्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.